नमस्कार मित्रांनो, आयुष्यात कधीकधी काही गोष्टी अचानकच घडतात. काही लोक भेटतात तर काही संधी येतात आणि आपल्याला वाटतं हे सगळं अचानकच आहे. पण खरं सांगू का, विश्व कधीच अचानक काही करत नाही. आजचा हा संदेश कदाचित तुमच्यासाठीच आहे, कारण विश्व तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. कधी तुम्हाला असं वाटतं का, सगळं चुकीचं चाललंय, पण आत कुठेतरी शांतता आहे? कधी अचानक जुनी स्वप्न पुन्हा आठवतात, एखादी व्यक्ती अचानक आयुष्यात येते. हे सगळं योगायोग नसतो, हे विश्वाचे संकेत असतात. विश्व आधी परीक्षा घेतं आणि मग भेट देतं. कधीकधी सगळं तुटल्यासारखं वाटतं, कारण काहीतरी नवीन बनत असतं. तुम्ही ज्या वेदना सहन केल्या, ज्या रात्री रडत काढल्या, या सगळ्यांचा अर्थ आहे, त्या सगळ्यांचं फळ आहे. विश्व तुमची तयारी करत आहे मोठ्या आनंदासाठी, मोठ्या संधीसाठी. कधीकधी लक्ष दिलंय का, अचानक मोटिवेशन येतं, अचानक मन शांत होतं, अचानक आशा निर्माण होते. हा तुमचा भ्रम नाही, हा विश्वाचा स्पर्श आहे. तुम्हाला थांबण्यासाठी नाही, तुम्हाला पुढे नेण्यासाठी. कधी लोक दूर जातात कारण तुमचा मार्ग बदलतो. कधी अडथळे येतात कारण तुमची दिशा योग्य आहे. लक्षात ठेवा, मोठं काही मिळण्याच्या आधी जीवन तुम्हाला मजबूत बनवतं. जर तुमचं मन मजबूत असेल तर तुमचा विश्वास मजबूत बनतो. आज जर तुम्ही हा संदेश ऐकत असाल तर समजा विश्व तुम्हाला सांगत आहे, तयार राहा, कारण तुमच्यासाठी काहीतरी मोठं येत आहे. तुमचं आयुष्य बदलणार आहे. फक्त विश्वास ठेवा, हार मानू नका. तुमचा वेळ येत आहे, तुमचा वेळ येत आहे आणि तो खूप सुंदर असेल. मित्रांनो, तुम्हाला जर वाटलं असेल की हा संदेश तुमच्यासाठीच होता, तर आज एक गोष्ट लक्षात ठेवा, विश्व कधीच चुकीचं देत नाही, फक्त योग्य वेळेची वाट पाहायला लावतो. विश्वावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा. लवकरच तुमच्यासाठी काहीतरी मोठं येत आहे. धन्यवाद.